आलात, नेमक्या आपल्या काय मागण्या आहेत?
गरज आज मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. हिंदुस्थानातला सगळ्यात मोठा विराट मोर्चा घेऊन माझा समाज आज इथे आलेला आहे. हा मराठ्यांचा माज नाहीये, मराठा लाचार पण नाहीये, पण काळाची गरज आहे हे लक्षात घ्या. माझा मराठा समाज हा बारा बलुतेदारांना, गावगड्यांना पोसणारा पोसी.
मी गणेश शिंदे. आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा हा पिक्चर आज आम्ही दिनांक सहा तारखेला बघितला. जवळपास हे दहा वाजून पाच मिनिटाला सुरू होता, जवळपास आता एक वाजता सुरू संपलेला आहे. या पिक्चरमध्ये पाहत असताना अक्षरशः अंगावर काटे येतात. मराठ्यांचा जो लढा आहे हा लढा आजचा लढा नाही, चाळीस वर्षा पंचेचाळीस वर्षापूर्वीचा लढा आहे. जरांगे पिक्चरमध्ये म्हणल्यासारखं दोन चार दोन दोघं श्रीमंत झाले म्हणजे सगळे श्रीमंत झाले नाही. जसा सुरुवातीला जो विद्यार्थी दाखवलाय त्याच प्रकारचं जवळपास नव्वद टक्के पोरांसंग तेच घडत आहे. हा पिक्चर म्हणजे मराठा समाज प्रत्येक वेळेस सांगत आहे, समजून सांगत आहे की आमच्यावर परिस्थिती बेकार आहे, आमच्या लेकरांना शिक्षणापासून वंचित राहावं लागत आहे. परंतु ह्या गोष्टी कुठेही लक्षात न घेता कुठेतरी एखाद्या समाजाला भडकायचं आणि ह्यांना देऊ नका म्हणून घर दाखवायचं हे अन्याय आहे. एखादी गोष्ट मिळत नसेल तर त्यांच्याशी लढणं हे मिळत नसेल, हक्काचं आहे, मिळत नाही यासाठी लढणं योग्य आहे, परंतु यांना देऊच नका म्हणून लढणं हे बेकार आणि गद्दार लोकांचं काम. या पिक्चरमध्ये दाखवलंय, ज्यावेळेस भोसले सर सांगत होते त्यांच्याशी तेच झालं, विद्यार्थ्यांशी तेच झालं आणि बघणाऱ्या प्रत्येक माणसाशी ते झाले. आम्हीही शिक्षण शिकत असताना अशाच गोष्टी घडल्या. ओपन कॅटेगरी मधलं मराठा समाजात जन्मलं म्हणजे का प्रचंड गरगंज श्रीमंत घरात जन्मल्याचं, त्यांच्याही पोरांना मार्क होते चांगले, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या, टॅलेंट होतं, परंतु पैसे ॲट अ टाइम भरणं ओपनमध्ये या गोष्टीमुळे त्यांना शिक्षण देखील बंद करावं लागलं. मला देखील चांगल्या कोर्सला जाता आलं नाही. याचं कारण होतं की शेती जास्त नाही, त्यामुळं एक सहाशे रुपये भरून बीएससी करावं लागलं. आणि एक रिॲलिटी शासनानं आता लक्षात घेतलं पाहिजे. अण्णासाहेब पाटलाला त्यांनी सांगितलं की ह्याची परिस्थिती आहे, काय काम होते, आरक्षण द्या म्हणून सांगितलं, अल्टिमेट दिलं, काहीच फरक पडला नाही. त्यांनी शहीद झाले मराठा समाजासाठी आरक्षणासाठी शहीद झाले. त्यानंतर अण्णासाहेब जावळे असतील, विनायकराव मेटे असतील, सेवा संघाचे पुरुषोत्तम खेडेकर गेली कित्येक वर्षापासून लढतात आणि असंख्य दोनशेच्या वर आज मराठ्यांची पोरं गेली. आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. असंख्य पोरांची बापा गेली की मी माझ्या पोरांना चांगलं शिकून शिक्षण होत नाही माझ्या, मी सक्षम नाही, यासाठी अनेकांनी आत्महत्या केल्या. किती दिवस आम्ही असं सहन करायचं?
मी सर्वांना विनंती करतो, सगळ्या नेत्या लोकांना विनंती करतो, त्या दलिंदर लोकांना विनंती करतो की तुम्ही पिक्चर घ्या, समजून घ्या, मराठ्यांचा इतिहास समजून घ्या, मराठ्यांना काय गरज आहे आरक्षणाची, ह्या गोष्टीचा परिपूर्ण अभ्यास करा आणि आता या वेळेस तरी आरक्षण द्या. आम्ही किती लढायचं, आमच्या किती पिढ्या लढायच्या अजून आमच्या, आम्ही लढण्यातच जायचं का? आता कुठलेही विचार न करता हा पिक्चर तुमच्या डोसक्यामध्ये जर बसत नसेल तर सर्व समाज बांधवांनी देखील पिक्चर बघितला पाहिजे. त्यावेळेस तुम्हाला कळेल की मराठा समाज काय विचार करतोय, काय करतोय. आम्हाला कशाचं आरक्षण पाहिजे नाही, फक्त आम्हाला शिक्षणात आरक्षण पाहिजे. आम्हाला शिक्षणात जोपर्यंत आरक्षण देणार नाही तोपर्यंत आम्हाला आमची पोरं चांगली सक्षमपणे शिकणार नाहीत आणि नोकऱ्या लागणार नाहीत. आरक्षणा आरक्षणाची सुरुवात राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन मध्ये केली, त्यावेळेस खरीच गरज होती. आम्ही त्यावेळेस सगळ्यांसाठी करतो, आम्ही त्यावेळेस सक्षम होतो, तेही दाखवलेलं आहे पिक्चरमध्ये. परंतु आज आम्ही शंभर एकरावरची दोन एकरावर अर्ध्या एकरावर येऊन टाकलो, त्यामुळे आता मला अतिशय गरज आरक्षणाची आहे. मी सर्वांना विनंती करतो की आम्ही जरांगे पिक्चर हा सर्व मराठा समाजाने तर सगळ्यांनी बघावाच, परंतु बाकी देखील सगळ्यांनी बघावा. जी काही मोठे लोक जी काही मोठे लोक ओबीसीचे काही मोठे लोक जे काही ओबीसी समाजावर प्रचंड गडगंज श्रीमंत झाले नाही, यांना यांनाच लोकांना विचारायला तयार नाहीत. जे आज लोक लोकांचे भडकत आहे सामान्य लोकांचे, त्यांनी देखील पिक्चर बघावा. आणि सगळं उद्या बरेच शो आहेत, उद्या एक वाजता शो आहे, सहा वाजता शो आहे, संध्याकाळी दहा वाजता एक शो आहे, बऱ्याच ठिकाणी शो आहे. हे सगळ्यांनी पिक्चर बघा, समजून घ्या. आणि उद्या जी आमच्या नांदेडमध्ये जे मनोज पाटील जरांगे येत आहेत, रॅली आहे, त्या रॅलीमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद.